क्यू आरवर क्रेडिट पेमेंट तर मस्त आहे, परंतु बँकेत मोठ्या रांगा, हजारो फेऱ्या, त्याचं काय?
आता या सर्व त्रासात पडू नका. असं काही करावं लागणार नाही. फक्त तुमच्या पेमेंट प्रोव्हायडरशी संपर्क साधा आणि त्यांना तुमचं क्रेडिट ऑन युपीआय खातं ऍक्टिव्हेट करायला सांगा. युपीआय वर क्रेडिट पेमेंट चालेल तर व्यवसाय वाढतच जाईल.
क्रेडिट ऑन युपीआय म्हणजे आम्हाला ग्राहकांना क्रेडिट द्यावं लागेल का?
नाही, तुम्ही त्यांना फक्त क्रेडिट पेमेंट करण्याचा एक सोपा आणि सुरक्षित मार्ग देणार आणि ग्राहकाला त्याच्या बँकेकडून क्रेडिट मिळेल. युपीआय वर क्रेडिट पेमेंट चालेल तर व्यवसाय वाढतच जाईल.
आता मला सांगा, क्रेडिट ऑन युपीआय वर सुद्धा इन्स्टंट नोटिफिकेशन मिळतील का? याची तर आता सवय झाली आहे.
आता याची आणखीनच सवय लावा, कारण युपीआय व्यवहारांप्रमाणेच क्रेडिट ऑन युपीआय वर सुद्धा तुम्हाला मिळतील इन्स्टंट पेमेंट सूचना. युपीआय वर क्रेडिट पेमेंट चालेल तर व्यवसाय वाढतच जाईल.
क्रेडिट ऑन युपीआय म्हणजे अजून एक डिव्हाइस, अजून एक क्यू आर. काय यार?
डिव्हाइस सुद्धा तेच आणि क्यू आर सुद्धा तेच आणि व्यवसाय चांगला सुद्धा चालेल. क्रेडिट ऑन युपीआय चालतो डिव्हाइस किंवा क्यू आर न बदलता. युपीआय वर क्रेडिट पेमेंट चालेल तर व्यवसाय वाढतच जाईल.
दादा, आजकाल क्रेडिट ऑन युपीआय खूप चालतंय. तुम्ही क्रेडिट ऑन युपीआय घेता का?
हो, नक्की.
पेमेंट कसं करायचं?
अरे, खूप सोपं आहे. फक्त तुमचं युपीआय पेमेंट ॲप उघडा, तुमच्या क्रेडिट कार्ड किंवा क्रेडिट लाईनला युपीआय ॲपशी लिंक करा आणि सहजपणे पेमेंट करा. क्रेडिट ऑन युपीआय वापरा आणि सहजपणे पेमेंट्स करत राहा.